पुढची बातमी आहे वसईमधून. आजारपणाच्या विवंचनेतून हतबल झालेल्या 81 वर्षांच्या एका वृद्ध हिसमानं आपल्या पत्नीचा जीव घेऊन नंतर स्वतःलाही संपवण्याचा प्रयत्न केल्याची घटना वसईत घडली. वसईच्या सांडोर गावातील करडीवाडी येथील वृद्ध रहिवासी गॅब्रियन परेरा यांनी त्यांची पत्नी आर्पिना परेरा यांच्यावर चाकूनं वार करून त्यांचा जीव घेतला आणि त्यानंतर स्वतःचंही जीवन संपवण्याचा प्रयत्न केला. या घटनेत गॅब्रियन गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. गॅब्रियन यांना कॅन्सरसारखा दुर्धर आजार झालाय आणि त्यांची पत्नी आर्पिना या दम्यासह सांधेदुखी आणि इतर आजाराने त्रस्त होत्या. या दाम्पत्याचा मुलगा आणि सून शनिवारी रात्री बाहेर गेले होते, त्याचवेळी ही घटना घडली. रात्री परत आल्यानंतर त्यांनी कोणीच प्रतिसाद दिला नाही म्हणून दरवाजा तोडून घरात प्रवेश केला असता त्यांना आपली आई मृतावस्थेत आणि वडील जखमी अवस्थेत आढळून आले. जोगेश्वरीत MTNLच्या तब्बल 1 कोटी रुपये किमतीच्या केबल चोरीचा पर्दाफाश झालाय. जोगेश्वरी पश्चिम येथील